तुम्ही पत्रकार परिषद आयोजित केली, नेमकं मागण्या काय?
संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करावं या मागणीसाठी महाराष्ट्रातील नाभिक समाजाच्या विविध संघटना सकल नाभिक समाज म्हणून एकत्र येऊन शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करत आहे.
का किती निधी पाहिजे आपल्याला, त्यासाठी काय तरतूद
त्या ठिकाणी शासनानं जे संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ या उपकंपनीला पंचावन्न कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केलेली आहे, त्याऐवजी एक हजार रुपये कोटींची निधीची तरतूद त्या ठिकाणी दरवर्षी शासनानं करावं ही आमच्या आंदोलनाची प्रमुख मागणी त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या उपकंपनीवरती महामंडळावरती जे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ नेमायचं ते आमच्या नाभिक समाजाचंच असावं. तसंच सेना महाराज केशशिल्पी महामंडळाच्या उपकंपनीचं जे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे, तर त्या मुख्यालयातील बारा प्रशासकीय अधिकाऱ्यांची पदं त्या ठिकाणी भरलेली नाहीत. शासनानं त्याच्याबाबत त्या ठिकाणी जाहिरात काढणं गरजेचं आहे. आणि जी एक लाख रुपयांची थेट कर्ज योजना आहे त्याच्यामध्ये जाचक अट असणारी म्हणजे सिबिल आणि जामीनदाराची अट ही शासनानं त्या ठिकाणी रद्द केली पाहिजे. या आमच्या या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी आहेत.
या संदर्भात आपण कोणाला पत्रव्यवहार केला आहे? कोणत्या किती संघटना आपल्यासोबत येणार आहे?
या ठिकाणी याबाबत सविस्तर विवेचन केलेलं निवेदन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस या यांच्याकडे त्यांच्या प्रशासकीय कार्यालयाकडे निवेदनं सादर झालेले आहेत. आणि जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त राज्यभरातील नाभिक संघटना ह्या एकत्र येऊन हे आंदोलन करत आहेत.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आपण प्रशासनाला काय इशारा द्याल?
हे तीस तारखेपर्यंत आम्ही सरकार सकारात्मक आहे या दृष्टीनं आम्ही आशावादी आहोत. तीस तारखेपर्यंत आम्ही सरकारची वाट बघू, अन्यथा त्याच दिवशी आम्ही सर्वजण मिळून, सर्व संघटनांचे प्रमुख मिळून त्या ठिकाणी आम्ही निर्णय जाहीर करू.
आंदोलनामध्ये किती संख्येने लोक येतील?
दहा ते पंधरा हजार समाज बांधव महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून येणार आहेत.
विजय असो. सकल नाभिक समाजाचा विजय असो.
नाभिक एकजुटीचा नाभिक एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.